Mumbai त काल राष्ट्रवादी काँग्रेसने संविधान दिनाच्या निमित्ताने एकत्र येत संविधानाला अभिवादन केले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापुढे आणि संविधान प्रतिकृतीसमोर नेत्यांनी नतमस्तक होत देशाच्या लोकशाही मूल्यांना सलाम केला. क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे आणि Mumbai कार्याध्यक्ष सिद्धार्थ कांबळे यांनी पुष्पहार अर्पण करत आंबेडकर चळवळीशी असलेली नाळ अधोरेखित केली. यावेळी संविधान उद्देशिकेचे सार्वजनिक वाचन करण्यात आले आणि लोकशाहीची प्रतिज्ञा पुन्हा एकदा दृढ करण्यात आली. कार्यक्रमस्थळी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस संजय तटकरे.